आज बँकेतून बाहेर पडताना मला आठवलं की गाडीची चावी बँकेतच विसरले. परत जाऊन सगळ्यांना विचारलं, पण बँकेत चावी सापडली नाही. मग परत पर्स चाळली. अरे देवा, आठवलं की चावी तर गाडीतच राहिली. धावत पळत पार्किंगमध्ये गेले, गाडी गायब. पोलिसांना फोन करून गाडीचा नंबर सांगितला आणि सांगितलं की चावी गाडीत राहिली होती आणि गाडी चोरीला झाली आहे. थोड्या वेळाने शुद्धीवर आले तेव्हा धडधडत्या मनाने पतिदेवांना फोन करून सांगावं म्हटलं. थोडं अडखळतच सांगितलं, अहो गाडी चोरी झाली आहे. माझं सांत्वन करायच्या ऐवजी तिथूनच पतिदेव गरजले, मी तुला बँकेत सोडून आलो होतो, तू गाडी घेऊनच गेली नव्हतीस. हश, देवाचे आभार मानले आणि पतिदेवाने सांगितलं की येऊन मला घेऊन जा. पतिदेव म्हणाले, घ्यायला तर येतो, पण आधी पोलिसांना पटवून देतो की तुझी गाडी मी चोरी केलेली नाही. एक तासापासून मला पोलिसांनी अडवून ठेवलंय. बांधवांनो, अशी वेळ टाळायची असेल तर फळं, मध, खजूर, तूप आणि खास करून बदाम फक्त स्वतः खाऊ नका, तर आपल्या बायकोलाही द्या. जनहितार्थ जारी. धन्यवाद.